नमस्कार. भोले बाबाला 108 वातींचं एक बंच असं तयार करू. तर ही एक वात तीन पदराची करणार आहोत आपण. ती वात कशी करायची मी तुम्हाला शिकवणार आहे. हे मी कापूस घेतला, या कापसाची अशी वात करायची, वात तयार करायची. ती वात असं थोडं कच्चा धागा काढायचा, जास्त पक्का नाही काढायचा. हे असं कच्चा धागा काढायचा. कच्चा धागा काढला ना, हे अशी तीन पदराची वात. आता हे झाला, हे इथला अर्धा, हे पूर्ण एक. हे पहा, हे अशी धरायची, हे अर्धी, हे तीन बोटाचे, फक्त ही तीन बोटाची वात घ्यायची. तीन बोटाची वात घेतली का एक पूर्ण वेढा घ्यायचा आणि एक अर्धा, एक पूर्ण आणि एक अर्धा घेतला का ही अशी एक वात तयार होते. हे पहा, अशी वात एक तयार करायची. अशा आपल्याला 108 वाती करायच्या. मी तुम्हाला अजून एकदा करून दाखवते एक वात कशी बनवायची ते. हे पहा, हे असं एक अर्धा येडा घ्यायचा, एक पूर्ण घ्यायचा. हे पहा, हा तो हा अर्धा वेढा, तीनच बोटाची घ्यायची. हे झाले आणि हा एक पूर्ण वेढा. कच्चं सूत घेतलं ना ती वात तोडायला सोपी जाते आणि पक्क जर केलं तर नाही होत. हे पहा, तीन बोटाचीच वात असती भोले बाबाला. एक पूर्ण घ्यायचा, एक अर्धाच घ्यायचा. ही अशी वात तयार होते. ही अशी वात तयार झाली का ह्या अशा ह्या दोन वाती बनवल्या मी. आणि हे पहिले असे मी 11 बनवून ठेवले. 11 म्हणजे हे 10 याचं एक बंडल करायचं. 10 याचं 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आणि 11. हे 11 झाले पूर्ण. 11 झाले तर यातले हे येत ना एक करायचं आपल्याला 8 वातींचं. हे 8 वातींचं एक करायचं, हे पूर्ण 8 वातींचं एक करायचं आणि मग नंतर ह्या दोऱ्याने असं ते बांधून घ्यायचं. हे पहा, हे आता एकत्र, हे माझं 8 वातीचं हे हे असं सगळं एकत्र करायचं.
हे पूर्ण एकत्र करून एक बंच पूर्ण तयार होतो. म्हणजे पूर्ण 108 वाती लावायच्या आहे आपल्याला. हे पहा, हे 108 वाती, हे पूर्ण 108 वाती झाल्या. तर आपल्याला दोऱ्याने बांधायचं असेल तर काही वात धरायची गरज नाही. हे पहा, मी दोऱ्याने बांधून घेते. हे पहा, हे दोऱ्याने बांधून झालं, हे असं तयार होते. मी अगोदरच वाती बनवून ठेवल्या होत्या, फक्त तुम्हाला दोन वाती बनवून दाखवल्या, दोन वाती बनवून दाखवल्या आणि हे पूर्ण 108 वातीचं एक बंडल तयार केले. एकदम सोपी आहे, फक्त धागा पक्का करायचा नाही. ह्या वाती जर आपल्याला तीन पदराची वात करायची असेल ना, धागा पक्का करायचा नाही, कच्चा करायचा. थोडा कच्चा केल्यावर लगेच असं तुटल्या जातो, तो तुटल्या जातो, म्हणून मग कच्चाच ठेवायचा, पक्का ठेवायचा नाही. पक्का ठेवला तर तुटणार नाही पटकन, त्यामुळे कच्चाच ठेवायचा. आणि असे 108 वातींचं एक बंडल करायचं. आता श्रावण महिना चालू झाला, श्रावण महिना चालू झाला तर दर सोमवारी लावा. कोणी दररोजचं एक वात लावतंय, कोणी दर सोमवारी लावतंय. प्रत्येक सोमवारी लावली तरी चालती. म्हणजे जर आता व्रत धरायचं असेल हे वर्षापासून, म्हणजे श्रावण महिन्यापासून, श्रावण महिन्यापासून जर व्रत केलं एक वर्षभर लावायचे तर पुढचा श्रावण महिना येईपर्यंत ही दर सोमवारी एक वात लावायची. ते बी गाईच्या तुपात भिजूनच लावायची, कारण ही तेलात वात जमत नाही. लांब जरी असल्या तरी तेलात जमत नाही, तुपातच लावावं लागते. ही झाली आपली भोले बाबासाठी 108 वातींची एक वात, म्हणजे पूर्ण 108 वातींची एक वात, तीन पदराची वात आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यं.